मंडळी नमस्कार. सध्या भाजीपाला पिकामध्ये घेवडा पीक जे हे घेवडा पीक बाजारामध्ये चांगलं भाव खाते. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हा जो पट्टा आहे किंवा हा जो भाग आहे हा सगळा भाग द्राक्षाचा पट्टा म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. द्राक्षाचं कॅलिफोर्निया असं कासेगाव परिसराला म्हटलं जातं. पण गेल्या 2 ते 3 वर्षापासून द्राक्षावर एवढी संकट आली, आसमानी असेल, सुलतानी असेल, या संकटामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी देशोधडीला लागला मंडळी. आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी त्यामुळे नाईलाज असतो. आपल्या बागा ज्या होत्या जुन्या पुराण्या बागा, त्या बागा काढल्या आणि बागांचा जो मांडव होता, जो सेट होता, तो सेट हाय असा ठेवला आणि त्या मांडवावर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आता वेलवर्गीय पिकं घ्यायला सुरुवात केली. महेश गंतडे नावाचे शेतकरी, त्यांनी 10 गुंठ्यामध्ये मंडळी 2 ते 2.25 लाखाचं उत्पन्न त्या ठिकाणी या घेवड्या पिकामध्ये घेतलंय. या घेवड्या पिकाला एवढा दर कसा मिळाला आणि द्राक्ष बागा काढून त्या ठिकाणी वेलवर्गीय पिकं लावणे हे परवडतं का? द्राक्षाला त्या ठिकाणी किती पैसा मिळायचा, किती उत्पन्न मिळायचं आणि भाजीपाला तरकारी पिकामध्ये किती उत्पन्न मिळायचं, ही माहिती आपण महेश गंतडे यांच्याकडनं जाणून घेत आहोत. आणि हा जो घेवडा ज्या कंपनीचा आहे, धरती सीड्स कंपनीचा, त्या कंपनीचे अधिकारी केंद्रे साहेब आपल्या सोबत आहे. नेमकं याचा कसा फायदा होतो आणि कुठल्या सीझनला हा घेवडा लागवड करावी, याला जमीन कशी असावी, ही माहिती आपण केंद्रे साहेबांकडून जाणून घेतो. मगाशी चर्चा करताना मलीकडे महेशची एक दुसरी बाग त्या ठिकाणी आहे, तीही बाग आता काही दिवसामध्ये महेश काढणार आहे आणि त्याही मांडवावर त्या ठिकाणी घेवडा पीक त्या ठिकाणी फुलवणार आहे. नेमकं ही सगळी किमया कशी असते, तरकारी पिकं भाजीपाला पिकं परवडतात का, ही माहिती महेश गंतडे आणि केंद्रे साहेब यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती क्षेत्र आहे?
10 गुंठ.
बरं, बाग किती होती सगळी?
बाग आपली 3 एकर आहे.
3 एकर.
हो.
मग आता ही किती काढली? 10 गुंठे काढली सुरुवातीला.
10 गुंठे. हो.
का बरं, कशामुळे काढली मग काय?
द्राक्षाला रेट नसल्यामुळे.
बर, रेट काहीच नाही, मग ते काढून टाकले, औषध फवारण्या वगैरे सगळ्या होत्या त्या.
हां. काय नाही.
किती उत्पन्न व्हायचं 3 एकरात तरी?
3 एकरात तरी एक आपल्याला तर आतापर्यंत भेटलंच नाही काय.
बर, मग कशामुळे? रोगराईमुळे.
रोगराई बरं दर नाही तर लॉकडाऊन पासून जरा.
बर बर, लॉकडाऊन पासून ही शेती धोक्यात आली.
हम्म. हम्म.
तुम्ही द्राक्षे काढून टाकली, किती वर्षाची बाग होती?
तिसऱ्या पिकाची होती.
काढताना धाडस झालं होतं का?
झाली.
बर, काढल्यानंतर मग ही घेवडा लावला, मग कसं यायचं, मशागत वगैरे कशी केली का मांडव हायसा ठेवला होता?
हा. मांडव ह्याच ठेवला, खणपाळी करून, रोटरून, डुंब सोडून, मल्चिंग हातरून, मग परत खत घालून मल्चिंग हे करून.
हा, बर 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 बर, मल्चिंग हातरून पुन्हा लागवड केली. कशी लागवड केली मग?
लागवड 3 फुटावर.
3 फुटावर बी लावलं ना, बी टोचलं का?
हा. बे लावलं बे.
बर, कोणत्या कंपनीचं बी होतं?
धरती.
धरती सीड्स कंपनी. मग बी लावल्यानंतर सगळं बी तुटाळ झालं का कसं, म्हणजे उगवलं कसं झालं, काय झालं?
100% उगवलं.
100%.
हां.
त्याला काय प्रक्रिया केली होती का बियाण्यावर?
काय नाही, हायच लावलेलं.
बर, उगवल्यानंतर मग तुम्हाला मांडव आयता सापडला, मग वेल वगैरे सगळं त्या मांडवावर चढत गेला, मग कसं उत्पन्न कसं सुरू झालं मग
हां. उत्पन्न आपलं एक 45 ते 50 दिवसात उत्पन्न चालू झालं.
त्याचं?
हां.
बर, पहिला तोडा किती निघाला?
पहिलं तोडा 200-250 आसपास.
किलो.
हां.
नंतर वाढत गेला.
वाढत गेला.
आता किती तोडे झाले एकूण?
आता 6-7 तोड झाले तर.
बर, किती माल निघाला सगळा?
हां.
4 टनापर्यंत निघाला आतापर्यंत.
निघलाय. अजून किती निघेल?
अजून एक 2-3 टनाची अपेक्षा आहे. हां हां.
बर, म्हणजे 4 आणि 2 6 टन झालं. सरासरी रेट किती मिळाला?
सरासरी 30-35.
30-35.
हां
मग 4 टन जरी मारला आपण तरी 4 त्रिक 12, मग 1,20,000 रुपये झाले.
हां.
अजून किती निघेल उत्पन्न?
अजून एक हा एवढाच निघेल, आत्ता एवढा निघेल.
हा एवढाच. बर, मग किती उत्पन्न होईल सगळं याच्यात?
6-7 टनाच्या आसपास.
6-7 टनाचं.
हां,
बर, म्हणजे परवडला तुम्हाला.
बरोबर.
किती महिन्यामध्ये हे उत्पन्न सगळं निघतंय?
लावल्यापासून ते म्हणजे 4-5 महिने.
4-5 महिन्यात.
हां.
बर, म्हणजे चांगले पैसे मिळाले. औषध फवारणीवर जास्त झाले का?
नाही नाही, आळीवरच तेवढा फवारायला जास्त करून.
किती खर्च आला
संपूर्ण या प्लॉटला एक 20,000च्या आसपास खर्च झाला आत्तापर्यंत.
फक्त? जास्त खर्च काय नाही.
हां
मग त्यामुळे आता ही परवडल्यामुळे दुसरी पण बाग काढणार.
हां.
ती किती किती दिवसाची बाग आहे, किती वर्षाची आहे?
बाग ही ती सोबतचीच होती फक्त ही.
बर, म्हणजे इथं परवडल्यामुळे ती पण बाग काढणार आता, ती पण धरणार, तिथं पण घेवडाच लावणार.
हां, ती पण काढणार. हां, तिथं.
बर साहेब, आता घेवडा यांनी लावला, धरती सीड्स कंपनीचं आपलं हे वाहन आहे, काय याचं वैशिष्ट्य आणि कसं उत्पन्न?
बरोबर आहे. तर हा वाण त्यांना मी आपण लावायला रिकमेंडेड केला आणि ते 200 ग्रॅम वाल लावला.
बर,
10 गुंठ्यामध्ये 200 ग्रॅम बियाणं इथं लागवड केली.
या वालचं फक्त?
हो हो, 200 ग्रॅम, कारण ही हायब्रिड व्हरायटी आहे आणि या वालाला देशी वाल म्हणून ओळखला जातोय.
बर बर बर.
देशीमध्येच आहे परंतु हायब्रिड आहे, DLS 968. तर त्यांना लावायला सांगला. एक्झॅक्टली 50-55 दिवसातच हा वाण चालू झाला बरं का.
बर,
चालू झाल्यानंतर त्यांना सुरुवातीला एकदम चांगल्या पद्धतीनं 70 रुपयापर्यंत माल इथून विक्री व्हायचा, 60 रुपये 70 रुपये.
दर मिळाला, दर मिळाला.
त्यावेळेस थोडेसे सुरुवातीचे 1-2 तोडे होते. त्यानंतर त्यांचा हायेस्ट तोडा जी आहे 700 किलोचा पण तोडा झालेला आहे.
बर बर.
तर आतापर्यंत त्यांचा 4-4.5 टनापर्यंत या शेतामधून माल तुटलाय. आणि विशेष म्हणजे मार्केटमध्ये विक्रीला प्रॉब्लेम नाही, विक्रीला प्रॉब्लेम नाही.
बर
आणि हा जे वाण कंपनी जे बाजारामध्ये देते ते खरीपसाठी देते, रब्बीसाठी नाही देत.
बर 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 बर.
खरीप सीझन जे आहे शेतकऱ्यांना तो एप्रिल ते जुलै ऑगस्ट पर्यंत हे खरीपचा सीझन असते.
बर बर
रब्बीसाठी जे आहे तर धरती फर्स्ट म्हणून जे आहे हे रब्बीसाठी कंपनी देते, कारण रब्बीसाठी फार संकट येत असतात, क्लायमेट.
बर. म्हणजे दोन्ही हंगामात वेगवेगळं बियाणे एकच देत नाही कंपनी.
हो, दोन्ही हंगामामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं बियाणं विकलं. एक शेतकरी लावू शकतात तसं नाही, परंतु शेतकऱ्याचा अधिक अधिक कसा फायदा होईल तर त्यासाठी सीझनमध्ये व्हरायटी बदलून देत असते.
बर.
तर हे वाण आपण खरीपसाठी देतो आणि रब्बीसाठी धरती फर्स्ट म्हणून देतो.
बर
DLS 968 मे ते एप्रिल ते जुलै ऑगस्ट पर्यंत देतो आणि ऑगस्ट ते मार्च पर्यंत जे आहे ते आपण धरती फर्स्ट म्हणून देतो.
बर बर. हां.
तर ह्या वाणाचा शेतकऱ्यांना खूप चांगला फायदा होते.
बर.
तर हे वाण जे आहे ना फास्ट चालू होते आणि फास्ट शेतकऱ्यांना यील्ड देऊन जाते.
बर.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जास्त दिवस वर्षभर काही चालवायची गरज नाही. 2 महिन्यापर्यंत हा 100% चालू होते आणि चालू झाल्यानंतर पुढे 3 ते 5 महिने मॅक्झिमम हा वाण चालवायचा आणि तिथं संपवून टाकायचा, कारण शेतकऱ्यांना तोडे जे आहेत अधिकाधिक तोडे निघते आणि मार्केटमध्ये विक्रीला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही आणि शेतकऱ्यांना गॅरंटेड हे वाण पैसे देऊन जाणारा वाण आहे असं आहे.
बर. बर.
आता यांना 10 गुंठ्यामध्ये जवळजवळ 4-4.5 टन माल निघाला.
बर.
1.5 लाख रुपयापर्यंत आतापर्यंत त्यांना पैसे झाले. अजून त्यांना जवळजवळ 1 लाखापर्यंत त्यांना पैसे होतील. खर्च वजा जाता 2 लाख रुपये नेट प्रॉफिट राहायला काही अडचण नाही.
10 गुंठ्यामध्ये किती दिवसात?
10 गुंठ्यामध्ये हे जवळ 5 महिन्याचा कालावधी, बियाणं लागवडीपासून ते हार्वेस्ट, पूर्ण प्लॉट हार्वेस्ट करेपर्यंत म्हणजे काढून टाकेपर्यंत 5 महिने
हां, 10 गुंठ्यामध्ये किती 2 लाख रुपये झाले. आपण खर्च जर काढला तर 2 लाख रुपये होते 10 गुंठ्यामध्ये,
हा.
10 गुंठ्यामध्ये
5 महिन्यामध्ये.
5
द्राक्ष बागात एवढे पैसे व्हायचे का?
नाही.
बर, किती होत होते तरी होऊन होऊन किती होत होतं?
तर 3 एकरात आपलं 10 लाख रुपये एकदा झालं.
बर,
तर गेल्या वर्षी काय फेलच होती बाग.
म्हणजे कोरोनानंतर बागा फेलच गेल्या थोडक्यात असं म्हणायचं.
हा हा.
मग आता ही परवडलं का ही?
परवडले.
मग तोडा कसा दिवसाआड असतो का कसा असतो?
आठवड्याला.
आठवड्याला.
हा.
आठवड्याला तोडा. साहेब, आता ही वेलवर्गीय पिकं शेतकरी वळताय, पण वेलवर्गीय पिकामध्ये माश्या किंवा कीड रोग वगैरे ही ती फुलं गळती वगैरे असे अनेक प्रकार राहतात.
100% राहते.
बर.
वेलवर्गीय पिकामध्ये पहिलं तुम्हाला कीड व्यवस्थापन करावं लागेल.
हां हां.
सुरुवातीच्या काळामध्ये नागाळीचा प्रादुर्भाव होते, आळीचा प्रादुर्भाव होते आणि परत ज्यावेळेस कुठल्याही वेलवर्गीय पिकाला फुलाची अवस्था असते, अशा फुलाच्या अवस्थेमध्ये आळीचा प्रादुर्भाव जे आहे ना मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, कारण फुलामध्ये आळी 100% असते, परंतु शेतकऱ्याला लक्षात येत नाही, कारण इथं जर फुलात जर आळी न खाली तर 100% आपला ते बाहेर ड्रॉप होऊन जाते.
हम्म, हम्म. हां हां हां. बर. हां.
तर आळीचं व्यवस्थापन जर शेतकऱ्यांना जर केलं तर इथं अजूनही शेतकऱ्याचं उत्पन्न हे 100% वाढू शकते.
बर. हम्म. फवारण्या जास्त असतात का याला?
फवारण्या जास्त म्हणण्यापेक्षा
कारण द्राक्ष बागायतदाराला फवारण्याची सवय झालेली असते, मग याचं कसं गणित आहे?
हा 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 नाही नाही, ह्याला जास्त फवारण्याची गरज नाही.
बर.
दर एक 5 ते 7 दिवसांना जर आळीच्या व्यवस्थापनासाठी जर फवारणी केली तर एकदम बेस्ट राहील, कारण आळी हे क्लायमेट कंडिशनवर आळीचा प्रादुर्भाव वाढत असते.
हां. हम्म.
ज्यावेळेस तुमचा पाऊस येऊन उघडून गेला, पाऊस एक कंटिन्यू 10 ते 12 दिवसापर्यंत उघाड राहिली आणि उष्णता जर राहिली तर त्या टाइमला किडीचं जे आहे परागीकरण मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि फुलामध्ये आळी बनते.
हम्म. हम्म.
तर त्या टाइमला जर समजा आपण 2 स्प्रे जर घेतले एक 4-4 दिवसाच्या फरकानं, तर तिथला आपला बहार जे आहे ना चांगल्या पद्धतीनं टिकू शकते असं.
हम्म. हम्म. तुम्ही आता बियाणं दिल्यानंतर मग प्लॉट व्हिजिट करतात, मग सगळं मदत करतात का मग?
हो हो, आपण
कसं होतं कधी कधी शेतकऱ्याला बियाणं विकून कंपन्या लांब निघून जातात, मग शेतकऱ्याला काय फवारायचं काय नाही ताळमेळ लागत नाही. तुमचं कसं आहे नेमकं गणित?
नाही नाही, आपण शेतकऱ्यांना कसं असते एक थोडक्यात शेड्यूल सांगतो. बियाणं लागवडी झाल्यानंतर एवढ्या दिवसांनी ही फवारणी घ्यायची बा, आणि परत 15 दिवसानं 10 दिवसानं अशा अशा फवारण्या घ्यायच्या.
हां हां. बर बर. हम्म. हम्म.
आणि जे खत व्यवस्थापन जे आहे ते खत व्यवस्थापन सुरुवातीच्या कालावधीपर्यंत चालू होईपर्यंत खत व्यवस्थापन काय दिलं पाहिजे, चालू झाल्यानंतर काय खत व्यवस्थापन दिलं पाहिजे हे थोडक्यात देतो, कारण शेतकऱ्यांना पण खर्च आवाक्यात राहायला पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
अशा पद्धतीने शेतकऱ्याला जर सोडलं तर शेतकऱ्यांना जे काही त्या पिकातून बेनिफिट आहे ते बेनिफिट पण मिळते आणि पीक पण चांगलं राहते.
हं. हं. बर.
अधिक फवारण्या देऊन पीक चांगलं येईल याची पण गॅरंटी नसते, कारण हे वाल जे आहे घेवडा हे फार सेन्सिटिव्ह पीक आहे.
बरोबर. हां हां. बर.
कारण ह्याच्यावर जर जास्त प्रमाणामध्ये जर फवारणी झालं तर या पानावर पण कॉर्चिंग येऊ शकते किंवा पानावर ट्रेस येऊ शकते किंवा बहार पण ड्रॉप होऊ शकते, अशा पण गोष्टी आहेत.
बर. बर. बर.
तर अशा पद्धतीने जर कीड व्यवस्थापन जर केलं तर आपण फ्लॉरिंग टिकू शकतो आणि खत व्यवस्थापन केलं तर आपण यील्ड वाढू शकतो.
हं. आता यांचा मांडव रेडीमेड होता, पण इतर शेतकऱ्यांनी कशी कुठल्या अवस्थेला मांडव टाकायचा?
नाही, आता इथं आपण द्राक्षाचे शेतकरी आहेत म्हणून आपल्याला ऑलरेडी मांडव मिळाला.
बर.
इतर शेतकऱ्यांना जर वाल घेवडा जर करायचं म्हणलं तर त्यांना एक तार काठी हे एक ऑप्शन आहे, कारण याशिवाय याचं उत्पन्न मिळणं अशक्य आहे, कारण तार काठी कंपल्सरी या पिकाला लागत असते.
बर. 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 किती हाईट वगैरे साधारण आता?
हाईट कधी बी कुठल्याही वेलवर्गीय पिकामध्ये जर हाईटचा जर विचार केला तर आपण जिथं बियाणं लागवड केलेली आहे त्या ठिकाणी आपण उभा राहायचं आणि डोक्याच्या लेवलला जे आहे डोक्याच्या लेवलला ती तार असायला पाहिजे.
हं, हं, हं. हं. बर.
तर अशा लेवलची डोक्याच्या लेवलची तार ओढली म्हणजे आपण त्याला दोरी बांधू शकतो आणि कुठल्याही महिलेला कुठल्याही लेडीजला हे दोरी बांधता येईल आणि माल तोडता येईल.
बरोबर. हं. हं. हं.
बऱ्याचदा कसं होते, स्ट्रक्चर खूप उंच राहते पण तिथं माल तोडण्यासाठी फार त्रासदायक होते.
हं.
बऱ्याच शेतकऱ्यांना स्टूल घेऊन तोडावं लागते, चेअर घेऊन तोडावं लागते.
हं. हं.
तर अशा त्रासपेक्षा जर आपण मापात जर आपण डोक्याच्या लेवलला जर तार बांधली वेलवर्गीय पिकासाठी तर एकदम बेस्ट राहील.
हं. हं. मल्चिंग करावंच लागते का, म्हणजे कसं का केलेला फायदा होतो?
नाही, पावसाळ्याचे दिवस जे आहेत तुम्ही मे जून ह्या टाइमला जे लागवड करताय त्या टाइमला जर मल्चिंग जर केलं तर तुमचा प्लस फायदा काय होईल, एक दोन खुरपण्या वाचतील.
हां. हां. हं. बर.
दुसरा जे फायदा आहे मुळाच्या कक्षा चांगल्या राहतील, व्यवस्थित सुरक्षित राहतील.
हं. हं. हं.
तिसरा फायदा आहे रान भुसभुशीत मध्ये राहील, पाणी बेडमध्ये घुसणार नाही आणि त्याच्यामुळे आपलं यील्ड वगैरे वाढेल, उत्पन्न वाढेल आणि प्लॉटचं आयुष्य वाढेल.
हं. हं. हं.
प्लॉट लवकर ट्रेसमध्ये जाणार नाही, मूळ व्यवस्थित असेल.
हं.
मूळ व्यवस्थित असेल म्हणजे पीक पण अन्नद्रव्य घेऊन पाणी घेऊन पिकाला म्हणजे चांगल्या पद्धतीने टिकवेल. तसं
तोडा केल्यानंतर लगेच मग मार्केटला माल विकायचा का कसं, म्हणजे काय अडचण येत नाही ना याला, म्हणजे थोडा?
नाही नाही, हे जे माल आहे तोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी मार्केटला दिला जाते.
हां. न्यायलाच पाहिजे. बर. हां हां.
हा नाही, दिला जाते दुसऱ्या दिवशी मार्केटला किंवा ह्याला जागेवर पण येऊन घेऊन जातात.
हां हां हां. बर.
तर दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर पुढे ते खाली प्लेस होते मार्केटला त्या त्या हिशोबानं, असं आहे.
हं, हं. आता एकरी कसं उत्पन्न असतं सरासरी?
आता काही शेतकऱ्यावर डिपेंड आहे.
बर.
काही शेतकरी ह्या व्हरायटीमध्ये 15 पण टन काढतात, 20 पण टन काढतात आणि 22-25 पण टन काढणारे आहेत. बरे सरासरी जे आहे हायब्रिड व्हरायटी जे आहेत वाल घेवड्यामध्ये एक 18-20 टनापर्यंत ॲव्हरेज.
बर. हं. कुठल्या कुठल्या व्हरायटी आपल्या आता? ही हायब्रिड व्हरायटी आहे, आता इतर कुठल्या variety आहे?
DLH 968 आणि धरती फर्स्ट म्हणून दोन व्हरायटी आहेत वेगळ्या वेगळ्या सीझनमध्ये असं.
हां, दोन व्हरायटी वेगवेगळ्या सीझनमधले. बरं, आता शेतकऱ्यांनी आता यांचं द्राक्ष उत्पादक होते, यांना सगळं माहिती फवारण्या वगैरे होते, पण नवीन शेतकऱ्यांनी वळायचं म्हणलं या वेलवर्गीय पिकाकडे तर मग कसं जमीन कशी पाहिजे, पाणी कसं लागेल त्याला?
नाही, पाणी हा माध्यम तर कंपल्सरी गरजेचं आहे.
बर,
तुमच्या क्लायमेट कंडिशननुसार पाणी दिलं पाहिजे.
हां,
एखाद्या पिकाला 4 दिवसानं देणं पडेल, एखाद्या पिकाला एखाद्या वेळेस 2 दिवसानं देणं पडेल.
जमीन
जमीन हलकी चालेल, मध्यम चालेल किंवा काळी राहिली तरी चालेल.
बर, काळी रान राहिलं तर काळी माती एकदम.
बरी काळ्या जमिनीपेक्षा जे आहे ना मध्यम असं लाल मातीची जमीन जी आहे ना तिथं उत्पन्न याचं चांगल्या पद्धतीने येते.
बर, बर, मुरमाड.
मुरमाड जमिनीमध्ये थोडंसं तुम्हाला माती लागेल. मुरमाड जमिनीमध्ये पाण्याला जास्त ट्रेस येईल, कारण एक दिवस आड ह्याला पाणी दिलं पाहिजे.
बर, पावसाळ्यातली लागवड कधी करावी लागते?
कारण
पावसाळ्यामध्ये माल
पावसाळ्याची लागवड शेतकऱ्यांना जर चांगले दर जर घ्यायचं म्हणलं तर एप्रिलमध्ये जर रिस्क घेऊन जर लागवड केली तर जून जुलैला दर चांगले असतात ह्याला.
बर बर
आणि पुढं मग मे जूनला तर 15 जूनच्या आसपास ह्याच्या जास्तीत जास्त मॅक्झिमम म्हणण्यापेक्षा 50% जास्त जूनला लागवडी होतात ह्याच्या.
बर.
तर त्या अगोदर जर लागवड केली तर शेतकऱ्यांना एक ते 2 महिने चांगले दर सुरुवातीच्या पिरियडला सापडतात.
तोडा करताना मग मजूर मिळतात का एवढं सगळं आता एवढं सगळं?
मिळतात ना.
बर, किती दिवसाला माल मग कसा तोडतात मजूर?
हो.
मजुरी कशी आता सध्या?
250-300.
बर, मग किती माल तोडतात महिला सगळ्या?
हो. महिला दोन महिला 100-150 किलोपर्यंत.
दोन महिला.
हो.
मग मजुरीचं काय अडचण भासत नाही.
काय नाही.
मग आता ही वेलवर्गीय आता एवढं उत्पन्न मिळायला लागलं, आजूबाजूला बऱ्याचशा द्राक्ष बाग आहे, आजूबाजूची लोक बघत असतील की एवढं कमी दिवसात एवढं उत्पन्न, काय म्हणतात ती लोक?
बघते ते. काय लावायचं म्हणते ती, व्हरायटी विचारून जाते ते. हा, माहिती आहे.
बर, माहिती घेऊन जातात. बर, मग फायदा झाला किती?
हो.
10 गुंठ्यामध्ये 2 लाख रुपये उत्पन्न आपण म्हणूया सरासरी, म्हणजे कमी जास्त होईल, दर कमी जास्त मिळाला. सुरुवातीला दर किती मिळाला
60-70 पर्यंत भेटला.
सुरुवातीला?
हो.
आता किती भेटतोय?
आता 35-40 चालू आहे.
35-40.
हा.
रेट कमी जास्त होतो सारखा.
हो हो, रेट कसं असते भाजीपाला पिकामध्ये चालू वर्षी काय झालं, कंटिन्यू पाऊस होता, कारण मार्केटमध्ये सगळीकडे पाऊस असल्यामुळं आवक जास्त प्रमाणामध्ये वाढायची आणि ते पुढं प्लेस होत नसल्यामुळं त्याचे मार्केट अप डाऊन राहायचे.
हां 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 हां
परंतु आता इथून पुढे जे आहे वालाचे रेट जे आहे ना संक्रांतीपर्यंत म्हणण्यापेक्षा जानेवारी एंडिंग पर्यंत रेट हे जे एक स्थिर रेट राहतात, एक 30, 35 किंवा 40 रुपयाच्या दरम्यान त्याचे रेट चांगले मिळून जातात. असं
चांगलं नियोजन जर केलं तर कधी तोडा सुरू होतोय? आता किती दिवसात तोडा सुरू होईल?
हायब्रिड व्हरायटी जर निवडल्या तर 50-55 दिवसात माल चालू होते.
माल सुरू होतो. हां हां
हा, हायब्रिड व्हरायटीच्या. पण ही हायब्रिड व्हरायटी लगेच लक्षात येते, तिचं जांभळं फुल आहे, कारण याचं पांढरं फुल नाही असं आहे.
हां बर. हां.
आणि जांभळ्या फुलाचा वाल म्हणून ओळखला जाते याला.
बियाणं टोकताना मग अंतर कसं ठेवायचं?
नाही, शेतकऱ्याचं स्पेसिंग मेंटेन झालं पाहिजे, कारण 2 बेड मधलं अंतर कमीत कमी 6 फूट पाहिजे 2 बेड मधलं.
बर बर.
आणि 2 बियाण्यातलं जर अंतर आपण जर बघितलं तर 2 फूट 2.5 फूट हे अंतर पाहिजे, 2 ते 2.5 फूट.
आता यांनी बियाणं लावताना हे जुने शेतकरी, नवीन शेतकऱ्याला अनुभव नसतो. बियाणं लावताना त्याच्या काय प्रक्रिया वगैरे करून?
नाही, आता हे जे मार्केटमध्ये बियाणं आलेलं ते ऑल्टरेटेड बियाणं असते, कारण शेतकरी जर वेगळी प्रॅक्टिस करायला गेलं, पाण्यात टाकायला गेलं तर त्याच्यावर जे कोटिंग जे असते, जे केमिकलची कोटिंग हे निघून जाते.
बर बर बर. ते जर्मनी. हां बर.
त्याच्यामुळं डायरेक्ट बियाणं सोईंग करायचं आणि त्यानंतर उगून आल्यानंतर ड्रेंचिंग वगैरे जे काही असतील ते टाकून देऊ शकतो असं.
हम्म हम्म हम्म. तर मंडळी आपण पाहिलं या ठिकाणी महेश गंतडे हे घेवडा वाल उत्पादक शेतकरी यांना 10 गुंठ्यामध्ये अवघ्या काही महिन्यामध्ये द्राक्षापेक्षाही डबल टिबल आहे ना, द्राक्षापेक्षा डबल टिबल म्हणूया की डबल टिबल उत्पन्न या ठिकाणी झालं.
डबल टेबलच हा.
त्यामुळे महेश सारखा शेतकरी या ठिकाणी म्हणतो आता द्राक्षबाग ठेवायची नाही, त्या द्राक्षाच्या उगवलेल्या झाडावर त्या खोडावर कुऱ्हाड घालायची, कुऱ्हाड मारायची आणि ते खोड काढायचं आणि त्या ठिकाणी वाल किंवा असे वेलवर्गीय पिकं त्या ठिकाणी लावायची आणि त्या पिकामध्ये चांगलं उत्पन्न घ्यायचं. कारण 10 गुंठ्यामध्ये महेशला 2 लाखाच्या आसपास या ठिकाणी 5 ते 5.5 महिन्यामध्ये उत्पन्न मंडळी या ठिकाणी झाले. त्यामुळे कासेगाव, ज्या कासेगावला द्राक्षाचं कॅलिफोर्निया म्हटलं गेलं, त्या कासेगावमधला काही दिवसापूर्वी द्राक्ष उत्पादक असणारा महेश आज वेलवर्गीय पिकामुळे, भाजीपाला पिकामुळे त्या ठिकाणी पूर्णपणे समाधानी. आणि महेश सारख्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी साथ देण्याचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम धरती फर्स्ट कंपनीचे अधिकारी केंद्रे साहेब यांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं. नुसतं बियाणं दिलं नाही मंडळी, तर महेशच्या प्लॉटवर येऊन भेट देऊन कुठले कुठले रोग त्या ठिकाणी आहे, काय करावं लागेल, कुठल्या स्टेजला कुठलं औषध फवारावं लागेल याची तंतोतंत माहिती या ठिकाणी महेशला दिली आणि त्यामुळे महेशला या ठिकाणी चांगलं उत्पन्न या ठिकाणी मंडळी झालं. हायब्रिड वाण हे ठिकाणी आहे, वाल घेवडा हे वाण त्या ठिकाणी नक्की शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न देते. फक्त शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी एखाद्या मार्गदर्शकाचं मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे नियोजन तर केलं तर शेतीमध्ये करेक्ट कार्यक्रम या ठिकाणी होतो आणि असा करेक्ट कार्यक्रम करण्याचं काम महेशने केलंय. त्यामुळे द्राक्ष उत्पादक असलेला महेश या ठिकाणी आज पूर्ण समाधानी, कारण शेती महेशला जी शेती द्राक्षामुळे परवडत नव्हती ती शेती आता महेशला तरकारी पिकामुळे, भाजीपाला पिकामुळे आणि धरती फर्स्ट कंपनीच्या ह्या घेवडा वालमुळे त्या ठिकाणी परवडायला लागली. त्यामुळे महेशच्या चेहऱ्यावर हसू फुलले आणि महेश सारखा तरुण शेतकरी म्हणतोय शेती माझी लाख मोलाची. धन्यवाद मंडळी. आपल्याला असेच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून दररोज घर बसल्या आपल्याला नवनवीन यशोगाथा आणि प्रेरणादायी व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील.